NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार दीपक उत्तम जवंजाळ यांना स्थानिक नागरिकांचा पाठिंबा. फुरसुंगी फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक 2025चे नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित अपक्ष उमेदवार दीपक उत्तम जवंजाळ हे बॅट या चिन्हावर निवडणूक लढवत असून दीपक उत्तम जवंजाळ यांच्या सुविद्य पत्नी आम्रपालीताई दीपक उत्तम जवंजाळ या प्रभाग क्रमांक 3 मधून अपक्ष टेलिफोन या चिन्हावर स्थानिक नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी निवडणूक लढवत असल्याचे पत्रकार परिषदेत जाहीर केले.
आज मला निवडणूक निर्णय अधिकारी यांनी बॅट हे चिन्ह दिलेलं आहे. प्रथम एक महत्त्वाची न्यूज म्हणजे मला वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरजी साहेब यांनी मला त्यांचं सभासद देऊन आणि वंचितने मला पुरस्कृत केलेलं आहे. म्हणजे एवढा मोठा पक्ष, काल तुम्ही पाहिलं असेल संविधान दिनानिमित्त मुंबईला कशी गर्दी उसळली होती, तशी हे या फुरसुंगी परिसरामध्ये आता एक वेगळी लाट निर्माण झालेली आहे. पूर्वी तिरंगी लढत होती, परंतु वंचित बहुजन आघाडीचं या त्यांनी मला पुरस्कृत केल्यामुळं ही चौरंगी लढत या फुरसुंगी भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, इथल्या नागरिकांना पाहायला मिळेल की वंचितची ताकद काय आहे, की या परिसरामध्ये सर्वसामान्य जे लोक आहेत, मागासवर्गीय लोक आहेत, सर्व जे वंचित आहेत, जे आर्थिक उत्पन्न कमी आहे अशांना वंचित जोडली जाते. ज्यांना सत्ता नाही आहे त्यांना सत्ता देण्याचं काम ही वंचित करते. म्हणजे दीपक जवंजाळ असेल, इतर समाजाचे लोक असतील, सगळ्यांना एकत्रित करून वंचित ही सत्तेवर बसवण्याचं एक माध्यम आहे. वंचित ही सत्तेवर बसवण्याचं माध्यम आहे. बाळासाहेब हे तळागाळातील माणसांना घेऊन हे चाललेले आहेत. वंचित चिन्हच आहे की याची लोकसभा निवडायची. सर्वसामान्यातला माणूस हा लोकसभेवर खासदार करायचा, पंतप्रधान करायचा, हे बाळासाहेबाचं ध्येय आहे. त्या पद्धतीत मला या ठिकाणी वंचितनी साथ दिलेले आहे, मला बॅट चिन्ह दिलेलं आहे. हे बॅट चिन्ह घेऊन मी सिक्सर मारणार, सिक्सर मारून मी त्या नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसवण्याचं काम हे तुम्ही जनता करणार आहे. जनतेने मला खूणगाठ बांधलेली आहे की दीपक जवंजाळ हे सुशिक्षित आहेत, पतसंस्था चालवतात, शाळा चालवतात. त्यांनी सहकार खात्यामध्ये एवढ्या 250 संस्थेवर ते प्रशासक होते. प्रशासनाने पण माझं काम पाहिलेलं आहे, इथल्या लोकांनी काम पाहिलेलं आहे, नागरिकांनी काम पाहिलेलं आहे. दीपक जवंजाळ हा एक तडफदार कार्यकर्ता आहे, समाजाची त्याला जाणीव आहे आणि समाजांना आर्थिक त्यांनी मदत केलेली आहे, शाळेच्या माध्यमातून शाळेचं काम केलेलं आहे. म्हणजे सर्व अर्थाने सुशिक्षित उमेदवार आणि उच्च शिक्षित असून त्यांनी या परिसरामध्ये आर्थिक काम केलेले आहे पतसंस्थेच्या माध्यमातून. त्यामुळं हा विकास करणारा माणूस आहे, प्रशासनातल्या जाण असणारा माणूस आहे. जर एखादी नगर परिषद असेल तर तिथं महत्त्वाचं म्हणजे प्रशासन कसं चालवावं, फंडिंग कसे आणावे, महाराष्ट्र शासनाकडून फंडिंग आणावं लागते, त्यासाठी कोणते कामं केले पाहिजेत, कोणत्या पक्षाशी मिळून तुम्ही फंडिंग आणणार आणि इथला जनतेचा गटर असतील, रस्ते असतील, लाईट असेल आणि महिलांसाठी जे कॅमेरे बसवले पाहिजेत, इथं या ठिकाणी सुरक्षा झाली पाहिजे, तर ती सुरक्षा महिलांची महत्त्वाची आहे. त्यामुळं या ठिकाणी जनतेने खुणगाठ बांधली. आम्ही प्रत्येक घर टू घर सगळ्या परिसरात फिरलो आहे, इतका सर्वे केला आहे, त्यांनी खुणगाठ बांधली. करायचं तर मत द्यायचं, नगराध्यक्ष करायचं असेल तर दीपक जवंजाळला करायचं, असे जनतेने खुणगाठ बांधलेली आहे. आणि जनतेने मला वचन दिलं आहे की आम्ही तुम्हाला वोट देणार आणि त्यामुळं या परिसरामध्ये या ठिकाणी चर्चा आहे, सगळीकडे वाहवा होते की तुमचं काम चांगलं आहे आणि तुमचे चिन्ह आम्हाला विचारत होते, तुमचं चिन्ह द्या, तुम्हाला चिन्ह आलं की आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा. इथपर्यंत लोकांनी आमचे नंबर घेतलेत, आम्ही तुम्हाला फोन करून विचारू सर तुम्हाला काय चिन्ह आले आणि तुम्हालाच मत देऊ. म्हणजे हा जनतेमध्ये चर्चा आता सध्या घरोघरी सुरू आहे.
नक्कीच आज इतक्या दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज आम्हाला चिन्ह मिळालेलं आहे. माझं चिन्ह टेलिफोन आहे. तसंच वंचित बहुजन आघाडीने आम्हाला पुरस्कृत केलेला आहे. त्यामुळं आमचा लगाव किंवा आमचा आता वंचित बहुजन आघाडीचा आम्हाला पाठिंबा मिळाल्यामुळे नक्कीच आम्ही जोराने काम करायला सुरुवात करणार आहोत. वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आणि आपल्या प्रभागातील लोकांच्या पर्यंत आम्ही जे आत्तापर्यंत पोहोचलेलो आहोत त्यांच्या मनापर्यंत, तर नक्कीच सर आपल्या प्रभागातील लोकांचा आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे आणि आपल्या प्रभागातील आपल्या समाजाच्या कामासाठी नक्कीच मी तत्पर असणार आहे. म्हणूनच माझ्या चिन्हाप्रमाणेच टेलिफोन प्रमाणेच एका कॉलवरती सर्वांची कामं सॉल्व्ह होणार आहेत, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
आत्ताच सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे या ठिकाणी दीपकजी जवंजाळ साहेब यांना नगराध्यक्षपदाचे पुरस्कृत उमेदवार या ठिकाणी आम्ही जाहीर केलेले आहे. त्याचप्रमाणे नगरसेवक म्हणून आम्रपाली जवंजाळ या ताई या ठिकाणी आहेत, त्यांनाही या ठिकाणी आम्ही पुरस्कृत केलेला आहे. त्याचप्रमाणे सुशील कांबळे प्रभाग क्रमांक 4मधून त्यांना आम्ही या ठिकाणी पुरस्कृत केलेला आहे. आत्ताच सरांनी बोलल्याप्रमाणे या फुरसुंगी गावामध्ये, फुरसुंगी शहरामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला आहे. मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे आम्ही येत असताना एवढं ट्रॅफिकचं या ठिकाणी होती, गटराची समस्या आहे, रस्त्याची दुरवस्था आहे आणि कुठल्याच प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही आहे. आणि हा विकास जर करायचा असेल तर या ठिकाणी दीपकजी जवंजाळ साहेब यांना निवडून देणं गरजेचं आहे. कारण आज त्यांचा संपर्क जर आपण पाहिला की गेल्या 20 वर्षापासून एक पतसंस्थेच्या माध्यमातून या फुरसुंगी शहरामध्ये 90% समाजामध्ये लोकांमध्ये ते चांगल्या कार्यातून लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. दुसरी गोष्ट अशी का शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षण संस्थेमध्ये ते कार्यरत आहेत आणि त्या माध्यमातून 90% लोकांपर्यंत या फुरसुंगीपर्यंत ते एक चांगल्या कार्याच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सहकार क्षेत्र असेल, त्यानंतर प्रशासकीय क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये त्यांचं प्रभुत्व आहे आणि असा उमेदवार या फुरसुंगी शहराचा विकास करू शकतो. त्या दृष्टिकोनातून आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने अशा उमेदवाराला या ठिकाणी संधी दिली पाहिजे हा उद्देश ठेवून या ठिकाणी आम्ही पुरस्कृत केलेला आहे. त्याचं कारण असं की या व्यक्ती आणि हे जे सगळे पुरस्कृत केलेले नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत, हे या फुरसुंगी शहराचा कायापालट करतील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा उमेदवार या ठिकाणी जिंकून येण्याची स्वतःची ताकद आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांचा ज्याच्या मागं हात असतो तो उमेदवार या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्हाला सहकार्याची भूमिका दिली नव्हे तर ते आमचेच उमेदवार आहेत. ते रितसर वंचित बहुजन आघाडी सभासदाची पावती त्यांनी फाडलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे हे अधिकृत पदाधिकारी आहेत. फक्त एबी फॉर्म त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. एवढा तांत्रिक विषय जर सोडला तर आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहोत, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगू.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.